सुंदर दिसणं हे काही आपलं कर्तृत्व नाही. आपण जसं जन्माला आलो आहे तसं दिसणार आहोत. त्या चेहऱ्याच्या पाठीमागून किंवा तो मेकअप लावल्यानंतर तुम्ही काय व्यक्त होताय हे फार महत्त्वाचं आहे आणि ते तुम्हाला जास्त सुंदर दाखवेल. प्रत्येक माध्यमाचा त्याचा त्याचा एक वेगळेपणा आहे आणि तेच महत्त्वाचं आहे ना. मी असं सांगेन की चेहऱ्याला मेकअप लावण्याआधी थोडासा मेंदूला मेकअप लावा आणि शब्दरूपी वाचनातून, पाहण्यातून लागणारा शब्दांचा, संस्कारांचा मेकअप आधी लावा.
नमस्कार, मी रसिका शिंदे, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं स्वागत. लोकशाही हा नवाकोरा चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि यात अभिनेत्री tejashree pradhan एका वेगळ्याच भूमिकेत दिसणार आहे. तेजश्री, सगळ्यात तुझं स्वागत मुंबई तरुण भारतमध्ये. एकीकडे मालिका करतेस, दुसरीकडे चित्रपट. मुळात ही तारेवरची कसरत कशी जमते ॲज अ अभिनेत्री म्हणून?
<chuckles> जमवावी लागते. जसं मी आता पटकन लंच झाल्यानंतर निघाले आणि इकडे आले आणि आता मी असं घड्याळ बघत बघत इंटरव्ह्यू करते, कारण मला पुन्हा माझ्या सीरियलच्या सेटवर पोहोचायचं आहे. पण I think हा वेग असायला हवा ना, हेच वय आहे, त्यात करायला हवं.
zenda हा तुझा पहिला चित्रपट होता. छोटेखानी भूमिका होती, पण तो एक राजकीय विषयावर आधारित चित्रपट होता आणि अगेन लोकशाही. तर एक अभिनेत्री म्हणून जेव्हा तू कोणत्याही संहिता निवडतेस, इव्हन if मालिकांच्या असू देत किंवा चित्रपटांच्या, तो एक थॉट काय असतो डोक्यामध्ये?
नाही, खरं सांगू का, अगदी प्रांजळपणे मान्य करू का, एवढे सिनेमे माझ्याकडे नाही आहेत. त्यामुळे माझ्याकडे जो सिनेमा येतो ना, तो मी खूप अपॉर्च्युनिटी म्हणून स्वीकारते आणि त्याच्यामध्ये माझा 100% द्यायचा प्रयत्न करते.
म्हणजे का चित्रपट का नाही येत?
नाही आहेत म्हणजे अगं खूप आपल्याकडे कॉम्पिटिशन आहे, खूप कलाकार आहेत आपल्याकडे. त्यामुळे ते डिव्हाईड केल्यानंतर जे माझ्या वाट्याला यायचे आहेत ते येतात. त्यामुळे फार जास्त आता मी ह्याच्यातला एक चूज करते वगैरे असं मी करत नाही. जो सिनेमा येईल तो छान स्वीकारते आणि माझ्या वेळापत्रकात जमत असेल तर त्याप्रमाणे तो सिनेमा घेऊन त्याच्यावर अभ्यास करते, काम करते.
मालिका करणं इझी वाटतं की चित्रपट? आणि नाटकांकडे वळायचा काही विचार?
नाटकं मी करते, रेग्युलरली करते, त्यामुळे वेगळं वळणं नाही आणि नाटक हा तर माझ्या करिअरचा फारच महत्त्वाचा भाग आहे. पण मला असं वाटतं प्रत्येक माध्यमाचा त्याचा त्याचा एक वेगळेपणा आहे आणि तेच महत्त्वाचं आहे की त्याच्यात तुला काहीच सांगता येणार नाही. सिरियलची चॅलेंजेस वेगळी आहेत, सिनेमाची वेगळी आहेत आणि आज नाटकाची वेगळी आहेत.
बरं, मगाचपासून ट्रेलरमध्ये सांगताना की हा 5 दिवसात शूट झालेला चित्रपट आहे. तर टेक्नॉलॉजी नवीन-नवीन आली आहे आणि त्याच्यामुळे म्हणजे आपण ईज म्हणू नाही शकणार, पण एक कलाकार म्हणून तुमचा वेळ वाचतो आणि नव्या गोष्टी शिकायला मिळतात. तर त्याबद्दल एक काय सांगशील?
मी म्हटलं तसं की 4 कॅमेरा सेटअप असल्यामुळे फार टेक्निकली न अडकता आम्ही कलाकारांनी स्टेजवर उभं राहिल्यानंतर काम करावं तसं काम केलंय. कारण कुठल्यातरी कॅमेरामध्ये आपली कुठलीतरी इमोशन कॅप्चर होईल आणि त्याप्रमाणे आपण करत जाऊया. सो ह्या सिनेमामध्ये आणखी वेगळ्या गोष्टी शिकायला मिळाल्या.
बरं, जाता तर शेवटचा प्रश्न की ज्या मुली, तरुण मुली ज्या अभिनय क्षेत्राकडे वळतात, नाटक असू दे, मालिका असते, तर त्यांना एक सल्ला काय देशील?
अरे बापरे, सल्ला.
तुझ्या अनुभवातून.
<chuckles>
<chuckles>
त्यांना मी असं सांगेन की चेहऱ्याला मेकअप लावण्याआधी थोडासा मेंदूला मेकअप लावा आणि शब्दरूपी वाचनातून, पाहण्यातून लागणारा शब्दांचा, संस्कारांचा मेकअप आधी लावा. बाकी सुंदर दिसणं न दिसणं हे तर आपले त्यासाठी आपल्याकडे इंडस्ट्रीमध्ये डिपार्टमेंट्स आहेत, त्यामुळे सुंदर दिसणं हे काही आपलं कर्तृत्व नाही. आपण जसं जन्माला आलो आहे तसं दिसणार आहोत. त्या चेहऱ्याच्या पाठीमागून किंवा तो मेकअप लावल्यानंतर तुम्ही काय व्यक्त होताय हे फार महत्त्वाचं आहे आणि ते तुम्हाला जास्त सुंदर दाखवेल.
नक्कीच तुला तुझ्या पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much.